तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
सकाळ सकाळ भाकरी चालू आहे त्या. दिवस उगून आत्ताच वर आला एवढ्यात. हे बघा दिवस. भाजी बनवायची काहीतरी. माझी आत्ता एवढ्यात रांगोळी झाली, फ्रेश झालो जरा. तर निघालोय आता आपण कुर्डवाडीला. तुम्हाला कळेल आपण कुठं निघालोय आता. तर आता पोचलो मी कुर्डवाडीत आणि आपल्याला जायचं आता रेल्वे स्टेशनला. तिथं जाऊन तिकीट काढायचं आहे आपल्याला. टाईम 9:30ला गाडी आहे आपल्याला. 9:30 वाजता, त्याच्या आधी तिकीट ही काढून प्लॅटफॉर्मवर जायचं आहे. तर रेल्वेच्या कडचा ही भाग आहे ती एकदम चांगली सुधारणा झाली इकडं. पहिलं इथं सगळं हे होतं, पडीक जमिनी ही होत्या, आता चांगलं झालं.
कोल्हापुर सुपरफास्ट एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है. May I have your attention, please? 22155 Kalburgi Kolhapur Superfast Express is arriving shortly on platform number 2.
तर आपल्याला जागाही व्यवस्थित बसले भेटलेले आणि रेल्वेमध्ये गर्दी नाही अजिबात. सगळं सुटसुटीत आहे सगळं. ह्या रूटला जास्त गर्दी नसते. आणि थोड्या वेळात पंढरपूर येईल. पंढरपूर नंतर आपण कोल्हापूरला उतरायचं आहे आपल्याला. तर आलो आपण कोल्हापूरमध्ये आता. आता इथून पुढं आपल्याला ST स्टँडकडे जायचं आहे. ST stand, तिथनं परत पुढचा मार्ग चालू झाला आपला. तर आता हे पण जिकडं मला जायचं त्याच रूटला हे पण जाणार आहेत. तर ST स्टँडकडं निघालो आहेत. तर ह्यांना जायचं आहे गडहिंग्लज, बरोबर का?
हो.
गडहिंग्लजला. तिकडं पाऊस काळ कसा, बरा आहे का?
आहे बऱ्यापैकी.
बरं आहे ना?
शाळेला इथं कुठं आहे?
व्यंकटरावला.
हा, आता उत्तूरमध्ये आलोय आपण. किती वाजता जाते रोज शाळेला? होय, शाळेला किती वाजता जाते?
9ला.
9. तुमचं गाव किती लांब आहे इथनं? होय, गाव किती लांब आहे?
16.
हा, किती?
15.
15. बघू तुझं ID बघू.
तिथं चुकून लिहिलंय. कोणती तू? अगं 15 कुठं 16 किलोमीटर आहे.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि तुम्हाला सगळंच वेगळं दिसत असणार आहे. मी आलो कोकणामध्ये. कोकणामध्ये आलो आहे मी. सावंतवाडीपाशी एक गाव आहे, म्हणजे तालुका सावंतवाडी आणि सांगेली नावाचं गाव आहे. ह्या सांगेली नावाच्या गावात मी आलेलो आहे. असा निसर्गरम्य परिसर आहे. ही सगळी झाडं, सागवान, शिवण, काजूची झाडं, फणसाची झाडं आहेत तिकडं सगळी. आणि मी जिथं आलो ते हे घर. आपण आलो ह्या गावातलं ग्रामदैवत जे आहे गिरिजानाथ, तिथं आलो आहे. हे फणसाचं झाड आहे मोठं, हे मंदिर.
हे बघा, हे फणसाच्या लाकडाचं शिवलिंग आहे.
फणसाच्या लाकडाचं शिवलिंग.
शिवलिंग आहे.
होय.
हे आता 5.5 फूट आहे उंची याची.
बर. हां हां.
पण हे खरं त्या ह्याला लागतं, 21 फूट घालतात त्यावेळी, वर लागणार. हा देवारा मागे घेतला जातो आणि खाली आता इथून जमिनीत जिथे आहे, हे बघा, ही जमीन आहे, ही 13 फूट बाय 13 फुटाचं ते आहे नेम.
बर. होय का? हं, हं, हं. हं. हां हां.
तो खाली 10.5 फूट आहे आता जमिनीत, इथून जमिनीतून खाली 10.5 फूट आहे.
बर बर बर.
ह्याच्यात ठेवले जातात आणून ते इथे, ते वरचे कट केलेले 5.5 फूट ठेवून नंतर वरचं कट केलेलं ते.
ते का? बर.
आणि जो मूळ खांब आहे तो हा बघा, हा
इथं ठेवतेत का?
हा पण हा किती आहेत बघा मोजा,
हां, भरपूर आहेत की अहो.
काय भरपूर आहेत.
भरपूर म्हणजे
हे 21 राहणार, 22 होणार नाही.
21. आणि नंतर काय करणार?
पुढ काय हे असं असेच ठेवणार, पण हे पुढच्या वर्षी आता ठेवला की 22 व्हायला पाहिजेत ना.
हां हां, बरोबर आहे.
हा, मग हे 21च राहतात, ठेवायला पाहिजे.
कसं काय मग? हां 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 हां.
बघा मोजून ते हात जाऊन.
नाही नाही, मोजायची गरज नाही, तुम्ही सांगताय म्हणल्यावर असणार की ते तसं.
नाही लॉक आहे. हो नाही, तेच ते हे नाही, परंपरागत आहे. आता जवळजवळ 400-450 वर्ष याला परंपरा आहे.
बर बर बर.
तर हे हे पाहिजे होतं ना, ढीक पाहिजे होतं ना मोठे, एवढेच आहेत.
हो, बरोबर आहे. एवढेच राहणार.
हो चालेल चल. दशावतार रस्ता मी तुम्हाला दाखवलो तुम्ही पुढचा दशावतार हा वेगळा प्रकार आहे इथला नाटकाचा.
आता आम्ही निघालोय सावंतवाडीमध्ये आणि तिथून पुढं मानगाव. मानगावला दत्त देवस्थान आहे ना?
होय,
हां.
बरीच या झाडा नेऊ हरकत नाही. बघूया गाय जरा.
नर्सरी आहे की इथं.
हो गाय बघूया जरा
हा, गाय तिकडे असतात त्या पलीकडे.
पलीकडे. हा नाही बघून नाही
काय करू, येतात तिकडे आणू सांगू.
नको आणू नका एवढे लांब, किती वेळ लागतो.
नाही येते, 5 मिनिटात येत. गाय घेऊन ये जा, जा पटकन सोडून घेऊन ये ताबडतोब.
आणलंय औषध तिची हळद पूड फक्त मिक्स करत आहे ह्याच्यात दोन गाय जमिनीचा खाणा दिसत हे नॅचरल थेरपीचं तुझं सेंटर ह्या दृष्टीने करूचा.
हा हा.
इथं सुपारी आहेत बघा.
खाली माडच नाही
सुपारी, इथनं सुपारी बाजूला काढायची.
गारव्यासाठी सुपारी खाली खाली जे नारळाचं झाड आहेत ना तिकडे लावतो नदी.
ही जी गाय आहे ह्या गायीला जखम झाली आणि जखम वाहते सारखी तिची.
त्या साईडला आहे.
हा बघ
पलीकडच्या बाजूला आहे का?
हा हा.
बरं.
ये ये थांब त्याला उठून नाही, राहू दे राहू दे राहू दे, मी करून ये.
हे इकडे बांधू का आता? हो हो हो. हम्म.
कॅन्सर आता.
हो हो.
याच्यावर ना तिला.
बरोबर आहे.
हो. ह्याच्यावर तुम्ही काहीतरी हळद वगैरे लावून ठेवा, माश्या बसतात ना त्याच्यासाठी.
हो. आयोडेक्स लावायचं सांगितलेलं.
हा, आता काय लावला?
आता नाही लाव.
हा, जरा लावा. कॅन्सर हा, एका पूर्ण बरी करूया. ह्याच्यावर लावा लागणार. काय?
लेप द्यावा.
लेप द्यावा लागणार पावडरचं. पावडर जरा जास्त पाठवतो.
तसंच करू.
ह्याच्यावर लेप द्या एक गुगल किंवा इतिहास.
तर आपण आलोय आता सावंतवाडीमध्ये.
हे बघा, लाकडी खेळण्याची दुकानं आहेत सगळी नाव.
सावंतवाडी हे लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध असं आहे. इथं सगळे वेळे आहे. हे आपल्याला इथं पोयाच्या माश्या दिसल्या, म्हणजे स्टिंगलेस बी. हे सावंतवाडीमध्ये हा जो आहे तो मोती तलाव आहे. असं म्हटलं जातं की ह्याच्या आतमध्ये खाली खजाना आहे असं म्हणतात. मला वाटलं कोकणामध्ये आंबे लवकर येतील, पण आमच्या भागात पण आता मोहर दिसतोय आणि इकडं पण आंब्याला ना आताच मोहर दिसायला लागलेला आहे रस्त्याने जाताना.
म्हणजे मला म्हणताय का? बकुळीच्या.
हे कुठलं फुल म्हणायचं?
मग ते त्याच्यात दोन महार दी हय ते विसान.
बकुळीचं.
हे नको, हे घ्या त्या.
हा, नाही, नको.
आम्ही आलो त्या हनुमान मंदिर आकेरी. असं निसर्गरम्य वातावरण आहे. तिकडे झाडं अशी उंच उंच गेलेली आहे ते, कारण सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी झाडांची स्पर्धा लागलेली असते. भाताच्या गवताच्या गंजी. इकडं लाजाळू भरपूर आहे, भरपूर लाजाळू आहे. जय मारुतीराया.
ही भातच आहे ना हो ही? भातच आहे ना?
हो, भात.
बर, आता ही कुठली कुठली लागण म्हणायचं? पावसाळी लागण तर झाली.
पावसाळी लागण झाली, वांगणी.
हां.
वांगणी, वांगणी.
वायंगाने म्हणजे
सोरटेचा भात पेरतोय.
होय.
आता
बर.
हे का आता फजाव चवळी किंवा काय ते चवळी वगैरे.
चवळी.
हो.
हिच्यात करायची का?
हो, ह्याची ते आता करायचं.
आता ह्याच्यात मेहनत करावं लागणार तुम्हाला.
हो.
बैलाने.
हो.
हे घर तुमचंच आहे का समोरचं?
हे घर आमचं नाही, भटजींचं घर.
बर बर.
माझं खाली आहे.
बर, ही बैल तुमची आहेत काय?
हो.
तुम्ही भाड्यानं आलाय का इथं आज?
हो, ही यांची शेती करतोय हो.
असं आहे काय? बरं बरं. आपण आलो एक शनिदेवी मानगाव.
हे बघ, तुमचा हातजोडी अशी असते, एवढी पानं.
ते आहे माहिती मला.
ही हातजोडी नाही पण.
तर हे टेंबे स्वामींचं जन्मस्थान. आरती चालू आहे इथं.
तर आरती झाली. आरती झाल्यानंतर इथं प्रसाद असतो. इथं प्रसाद घेऊ आपण आणि मार्गस्थ होऊ. मंदिराचा परिसर एकदम स्वच्छ आहे. इथे एक विहीर आहे पाण्यासाठी. विहिरीत पाणी आहे. विहिरीत कासव पण दिसली मला. दोन कासव दिसलेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
लोट झालं. काय करूया करूया काय असलं तर असं आहे.
दिगंबरा
हा कचोर आहे सगळा.
खरं थोडंसं कंद काढायला पाहिजे
उद्या येणार ना आपण परत, त्यावेळी घेऊन येऊया पिका वगैरे काय.
कारण बऱ्यापैकी मला पण लावता येईल.
वास येतो त्याला हे म्हणे. उद्या घेऊन येऊया एखादं हे वगैरे हत्यार काहीतरी.
चालेल चालेल.
आपण तिकडे पाळं काढायलाच जाणार ना एरवी.
हां हां हां.
त्यावेळी येताना हत्यार आणि हा कचोर आहे सगळा. त्याच्यात मी उभा राहिलाय ना सगळा कचोर आहे.
तर फिरत फिरत आपण आलो इकडं आणि इथं जी झाडं दिसतात ही सगळी रबराची झाडं आहेत.
मुद्दाम प्लांटेशन केलेलं आहे.
हे बघा, हे रबर असं काढतात, ह्याच्यातनं चिक असं येत राहतो, ह्याच्यात पडतो. त्यात काय ते करत असतील काय. सगळीकडे हे रबरच लावले की हो
होय, रबर हा लावलेला आहे. हा ओरिजिनल नाही आहे प्लांटेशन, हे प्लांट केलेले आहे.
ना. हां हां हां. आलो आपण घरी आता आणि इथं एक विहीर आहे, तुम्हाला दाखवतो. विहिरीला बांधकाम असं चालू केलं विहिरीचं. तिकडच्या बाजूला खोल दरी आहे अशी. आपण आलो इथं आंबोली घाटातल्या धबधब्यापाशी. मोठाच्या मोठा धबधबा आहे. पाणी पडतंय वरनं अजून पण.
हा महादेवगड पण.
आपण आलो आता महादेवगड पॉईंटला.
आंबोली.
आंबोली. तर इथं सनसेटसाठी झालो ना आपण?
आवडत नाही सनसेट हा.
टाईम लागणार आहे पण.
हा सनसेट पॉईंट हा पण आहेच.
आहे ना, खाली असं उतरत जायचं.
दिसतो हा हा. दोन मनोहर मनोसंतोष गड, दोन गड आहेत ते, मनोहर एक आणि मनोसंतोष गड असे दोन गड आहेत ते समोर दिसतात का दोन गड?
कुठला किल्ला ही? बर, हां हां हां, होय होय होय,
हा ते शिवाजी महाराज ज्यावेळी आग्र्याहून सुटले होते त्यावेळी आग्र्याहून आल्यानंतर 16 दिवस ह्या गडावर होते फक्त, नंतर परत कधीच आले नाही ह्या गडावर.
हां, बर
ह्या गडाला चढायला 3 वाटा आहेत, एक तिकडून शिवापूर म्हणून, आता एक जे इकडून दिसते तिकडून एक आहे, अशा 2-3 वाटा आहेत त्याच्यावर चढायला.
बर, हां. आणि हे खाली जी छोटी छोटी दिसते ती गाव आहेत का वस्ती आहे ते?
हे गाव, हे वेरले नावाचं गाव आहे, हे जे खाली दिसतंय हे गाव वेरले नावाचं गाव.
बर.
त्याच्या पुढे कलंबीस मिळणार आहे तिकडे समोर, तो धूर येतो इकडे, त्याच्या पुढे आमचं सांगेली गाव.
आपण आलो एका नदीच्या उगमस्थानापाशी. हिरण्यकेशी का हो? हिरण्यकेशी नदीचं उगमस्थान आहे. सुंदर आहे इथलं वातावरण. खळखळ खळखळ पाणी वाहत आहे अजून बी. हिरवी गर्द झाडे. वातावरण चांगलं आहे या. हिरण्यकेशी मंदिर परिसर. मंदिरच आहे ना इथं?
होय, शंभू महादेवाचं मंदिर. चप्पल इथे, चप्पल इथे, चप्पल. शंभू हर हर शंभू.
हे उगमस्थानच हीच आहे का
होय, हेच गाईच्या तोंडातून पाणी येतं.
इथं समोर?